नमस्कार. 27 सप्टेंबरची पावसामुळे जलमय झालेल्या sakali चौकाची विशेष बातमी. शुक्रवार दिनांक 27 september रोजी सायंकाळी 6 वाजता yawal तालुक्यातील sakaliसह परिसरात मुसळधार पाऊस झाला आणि सायंकाळी 6 वाजता या मुसळधार पावसामुळे sakali गावातील मुख्य चौक हा जलमय झाला होता. या पाण्यामुळे चौकातील विविध व्यावसायिकांच्या दुकानात पाणी शिरून त्यांचे नुकसान झाले आहे. yawal शहर व तालुक्यात शुक्रवारी सायंकाळी मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे sakali या गावातील मुख्य चौक हा जलमय झाला होता. मोठ्या प्रमाणावर रहदारीच्या या चौकात गुडघ्याबरोबर पाणी साचले आणि मोठ्या प्रमाणात रहदारीला अडचण निर्माण झाली. या मुख्य चौकात असलेल्या विविध व्यावसायिकांच्या दुकानात देखील पाणी शिरले आणि या पाण्यामुळे त्यांचे देखील मोठे नुकसान झाले आहे. मुख्य चौकात दरवर्षी मुसळधार पाऊस झाल्यास हीच परिस्थिती निर्माण होते व या परिस्थितीतून मार्ग काढण्याकरिता या भागातील गटारी आणि सांडपाण्याचा निचरा करण्याची व्यवस्था व्यवस्थित झाली पाहिजे अशी मागणी नागरिकांच्या वतीने केली जात आहे.
ये देख रहे हो आप, ये भी खड़ा हुआ है यार, डर के मारे। ज्यादा नहीं हुआ।
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.